पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्या ठिकाणी आपण इंग्लिश भाषा शिकण्यासाठी जे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत त्याच्यावरती व्हिडिओज बनवत आहोत. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत व्हॉटने विचारले जाणारे प्रश्न. बघा, what म्हणजेच मराठीमध्ये शब्दशः अर्थ होतो काय. तर मित्रांनो, याच्यापूर्वी मी तुम्हाला एक कमेंट बॉक्समध्ये लिंक देतोय एका व्हिडिओची आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देतोय, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पहा, जेणेकरून सिम्पल प्रेझेंट टेन्सवरती आपण त्या ठिकाणी सविस्तर पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, साध्या वर्तमान काळामध्ये जे आपण काय लावून प्रश्न विचारतो त्या वाक्यांना इंग्लिशमध्ये कशा प्रकारे बोलायचं किंवा कशा प्रकारे ट्रान्सलेट करायचं हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, काय याचा वापर आपण प्रश्न विचारण्यासाठी करतो. तसेच आणखीन काही आहेत बघा, कोठे, कोठे, केव्हा, का, कसं, कसे, कोणता, कोणता. तर हे मराठी शब्द आहेत, यांचा वापर आपण प्रश्न विचारण्यासाठी करतो. ठीक आहे. आणि या शब्दांना इंग्लिशमध्ये प्रत्येकाला जसं कोणताला विच म्हणणार, कोठेला वेअर म्हणणार, काला व्हाय म्हणणार, केव्हाला व्हेन म्हणणार आणि कसेला हाव म्हणणार. तर हे जे शब्द पाहिले तुम्ही, तर ह्या शब्दांची सुरुवात कुठे ना कुठे तुम्हाला WH न होताना दिसते. म्हणून याच सर्व शब्दांना आपण इंग्लिशमध्ये WH family म्हणतो. ठीक आहे, WH family किंवा आणि प्रत्येक शब्दाला आपण WH word म्हणतो. ठीक आहे, म्हणून याला आपण नाव दिलं बघा WH interrogative, म्हणजे WH प्रश्नार्थी. म्हणजे या शब्दांनी जे प्रश्न विचारले जातील त्यांना आपण या गटामध्ये घेणार. ठीक आहे, WH interrogative म्हणजे WH प्रश्नार्थी. तसंच या प्रश्नांमध्ये जर नकार आला तर ते WH negative interrogative होतं, म्हणजे WH नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य होतं. ठीक आहे, to WH negative interrogative. पुढे वाक्यांमध्ये ते तुमचं क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे, बघा सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे साधा वर्तमान काळ, आणि साधा वर्तमान काळामध्ये ज्यावेळेस आपण काय, कोठे, कसा यानं जर प्रश्न विचारायचा असेल तर ते दोन प्रकारचे असू शकतात. एक WH interrogative असू शकतं आणि WH negative interrogative असू शकतं. आजच्या या टॉपिकमध्ये आपण पाहणार आहोत की व्हॉटने साध्या वर्तमान काळामध्ये कशा प्रकारे प्रश्न विचारायचे, तर त्याच्यासाठी हे दोन फॉर्म्युले आहेत, याला डिटेल्समध्ये समजून घेऊया.
सुरुवातीला आपल्याला WH word लिहायचं असतं. WH word म्हणजेच हे ज्यानं प्रश्न विचारला असेल ते. तसं काय न प्रश्न विचारला तर आपण what लिहिणार. ठीक आहे, केव्हा न प्रश्न विचारला व्हेन, कोठे न विचारला व्हेअर, का न विचारला व्हाय, तर या ठिकाणी तो शब्द येणार. ठीक आहे, त्याच्यानंतर हेल्पिंग वर्ब, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट असेल तर ऑब्जेक्ट, रिमाइनिंग सेंटेन्स आणि प्रश्नचिन्ह. ठीक आहे, तसंच WH negative interrogative sentence म्हणजे WH नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य कसं असतं बघा, ह्याच्यामध्ये या ठिकाणी जो प्रश्न विचारला आहे याच्यामध्येच नकार दिलेला असतो.
ठीक आहे, उदाहरण घेतल्यानंतर समजेल. तर हे वाक्य ट्रान्सलेट करताना सुरुवातीला WH word लिहायचं, त्याच्यानंतर पण हेल्पिंग वर्ब लिहायचं, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, ऑब्जेक्ट आणि रिमाइनिंग सेंटेन्स. आणि बघा या ठिकाणी लक्षात ठेवा, तुम्ही नॉटला हेल्पिंग वर्बशी एकत्र पण तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, उदाहरण बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. तर या ठिकाणी बघा हे वाक्य आहे, तू काय करतोस, तू काय करतो किंवा तू काय करतोस. बघा शेवटी तो आलाय. ठीक आहे, सिम्पल प्रेझेंटमधलं वाक्य आहे आणि काय न प्रश्न विचारलाय म्हणजे WH प्रश्नार्थी वाक्य आहे, हे तुम्हाला समजलं. आता ह्या वाक्याला तुम्हाला ट्रान्सलेट करायचं आहे. मग ह्या वाक्याला ट्रान्सलेट करत असताना तुम्ही काय करणार, सुरुवातीला WH word लिहिणार. WH word काय आहे, काय म्हणजेच इंग्लिशमध्ये काय, What. ठीक आहे, What. त्याच्यानंतर helping verb. Helping verb simple present टेन्समध्ये कोणते असते, डू किंवा डज यांचा वापर आपण हेल्पिंग वर्ब म्हणून करतो. ठीक आहे, एक वचन असेल तर डज, अनेक वचन असेल तर डू. पण लक्षात ठेवायचं, यू म्हणजे तू पण होतं, यू म्हणजे तू पण होतं आणि तुम्ही पण होतं. त्या ठिकाणी काय करायचं, यू समोर नेहमी डूचा वापर करायचा, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण सुरुवातीला काय लिहिलं, WH word what. त्याच्यानंतर काय लिहिणार, हेल्पिंग वर्ब काय लिहिणार, डू लिहिणार. ठीक आहे, कारण समोर येणारा जो सब्जेक्ट आहे तो तू आहे म्हणून what do. त्याच्यानंतर सब्जेक्ट काय, you, what do you. त्याच्यानंतर क्रियापद, क्रियापद काय, करणे म्हणजेच डू. ठीक आहे, what do you do आणि प्रश्नचिन्ह. अशा प्रकारे हे तुम्हाला समजलं का? समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. ठीक आहे, सुरुवातीला काय केलं, काय ना प्रश्न विचारलाय म्हणून व्हॉटचा वापर केला. ठीक आहे, सुरुवातीला WH word म्हणून, त्याच्यानंतर हेल्पिंग वर्ब, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर डू आणि प्रश्नचिन्ह. डू काय आहे, यातून हे क्रियापद घेतलंय. ठीक आहे, डू म्हणजेच करणे. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही यालाच नकारार्थी बनवायचे. बघा बनवू शकताय का, याच वाक्याला नकारार्थी बनवायचे. बनवलं तर या ठिकाणी बघा मित्रांनो, आपण नकारार्थी वाक्य बनवलं याचं. तर याच्यामध्ये आपण WH शब्दाचा वापर करून, ठीक आहे, प्रश्न विचारला आहे आणि नकार पण आहे याच्यामध्ये, म्हणून हे WH negative interrogative sentence झालं. तर बघा हे वाक्य ट्रान्सलेट करत असताना सुरुवातीला तुम्ही काय करणार, WH word लिहिणार. WH word काय आहे, काय म्हणजेच What लिहिलं.
हे. त्याच्यानंतर हेल्पिंग वर्ब काय लिहिणार? डू लिहिणार, कारण येणारा सब्जेक्ट कोण आहे? तू. ठीक आहे, सब्जेक्ट काय? तू म्हणजेच यू. त्याच्यानंतर काय करणार? नॉट लिहिणार, not. What do you not, त्याच्यानंतर करणे म्हणजे डू आणि प्रश्नचिन्ह. What do you not do म्हणजे तू काय करत नाहीस, अशा प्रकारे. किंवा बघा मित्रांनो, तुम्ही ह्या नॉटला याच्याशी एकत्र लिहू शकता. ज्यावेळेस तुम्ही नॉटला डूशी एकत्र लिहिचाल त्यावेळेस कसं होणार बघा, सुरुवातीला तर काय येणार? ऑट येणार. ठीक आहे, ऑट. त्याच्यानंतर डोंट येणार, काय? डोंट, हे पण लक्षात ठेवा, असं DON आणि T, don't. त्याच्यानंतर यू आणि त्याच्यानंतर डू आणि प्रश्नचिन्ह. What don't you do अशा प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे पण तुम्ही लिहू शकता. बघा मित्रांनो, वॉटने दोनच प्रकारे प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, एक कुठलं? WH interrogative म्हणजे WH प्रश्नार्थी आणि WH नकारार्थी प्रश्नार्थी. आता पुढचं वाक्य आहे बघा, ती काय म्हणते. बघा सिम्पल प्रेझेंट टेन्समधलं वाक्य आहे आणि काय न प्रश्न विचारलाय, म्हणजे याच प्रकारामधलं वाक्य आहे. कुठलं? WH interrogative म्हणजे WH प्रश्नार्थी वाक्य. सुरुवातीला काय करणार तुम्ही? काय ना प्रश्न विचारला म्हटल्यानंतर काय लिहिणार? What. त्याच्यानंतर काय येणार या ठिकाणी? हेल्पिंग वर्ब, या ठिकाणी डज येणार, कारण सब्जेक्ट जो आहे समोर येणारा कोण आहे? ती म्हणजेच शी म्हणजे एकवचन आहे. ठीक आहे, what does she. त्याच्यानंतर म्हणणे म्हणजेच काय? से आणि प्रश्नचिन्ह. What does she say, ती काय म्हणते, अशा प्रकारे. हे तुम्हाला समजलं असेल. आता बघा, तुम्हाला या ठिकाणी ह्या वाक्याचं नकारार्थी वाक्य बनवायचे. ठीक आहे, बनवलं असेल. बघा, तुम्हाला स्वतःला ते वाक्य बनवता आलं पाहिजे. या ठिकाणी आपण बनवलं ती काय म्हणत नाही, ती काय म्हणत नाही. बघा, काय ना प्रश्न विचारला आणि वाक्यामध्ये नकार पण आहे, म्हणजे WH negative interrogative sentence आहे. ठीक आहे, काय करणार सुरुवातीला? WH word लिहिणार, काय म्हणजेच What. ठीक आहे, त्याच्यानंतर काय? Helping verb does, what does. त्याच्यानंतर सब्जेक्ट ती म्हणजेच शी, त्याच्यानंतर नॉट, नकार आलाय म्हणून what does she not. त्याच्यानंतर क्रियापद काय?
म्हणणे म्हणजेच से आणि प्रश्नचिन्ह. What does she not say, किंवा तुम्ही काय करू शकता, नॉटला डज सी एकत्र लिहू शकता. त्यावेळेस कसं होणार? डझंट होणार, डझंट. ठीक आहे, हे पण लक्षात ठेवा. What doesn't she से आणि प्रश्नचिन्ह, हे तुम्हाला समजलं असेल. पुढचा प्रश्न आहे, ते रोज काय खातात? ते रोज काय खातात? बघा काय ना प्रश्न विचारलाय आणि सिम्पल प्रेझेंट टेन्समधलंच वाक्य आहे. या ठिकाणी काय करणार तुम्ही, कायसाठी सुरुवातीला What लिहिणार, त्याच्यानंतर ते आलंय म्हणजेच दे असणार आहे, अनेक वचन असणार आहे, म्हणून आपण या ठिकाणी काय लिहिणार, do, what do. त्याच्यानंतर ते म्हणजेच काय, दे, what do they. त्याच्यानंतर काय येणार या ठिकाणी, क्रियापदाचं पहिलं रूप, क्रियापद काय, खातात म्हणजेच खाणे म्हणजे ईट आणि रोज म्हणजे डेली. ठीक आहे, डेली दररोज. What do they eat daily, ठीक आहे, किंवा एव्हरी डे पण तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे, what do they eat daily किंवा एव्हरी डे. ठीक आहे, हे तुम्हाला समजलं असेल. आता बघा मित्रांनो, तुम्हाला याचंच या ठिकाणी नकारार्थी वाक्य बनवायचं आहे. ठीक आहे, बघा बनवता येते का? तर बघा तुम्ही अशा प्रकारे वाक्य बनवलं असेल, ते रोज काय खात नाहीत, ते रोज काय खात नाहीत. तर बघा काय ना प्रश्न विचारला आणि वाक्यामध्ये नकार पण आहे, म्हणजे WH negative interrogative sentence आहे. ठीक आहे, सुरुवातीला काय करणार तुम्ही, What लिहिणार, त्याच्यानंतर do लिहिणार, त्याच्यानंतर बघा What लिहिलं, त्याच्यानंतर do लिहिलं हेल्पिंग वर्ब म्हणून, कारण समोर येणारा सब्जेक्ट कोण आहे आपला, ते आहे म्हणून. त्याच्यानंतर subject they, what do they, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर क्रियापद काय, खाणे म्हणजे ईट आणि रोज म्हणजे डेली, दररोज. ठीक आहे, आणि प्रश्नचिन्ह, What do they not eat daily, ते दररोज काय खात नाहीत, अशा प्रकारे. तर बघा तुम्ही डूला नॉटला डूशी एकत्र लिहू शकता, what don't they eat daily अशा प्रकारे पण, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे बघा, पुढे आहे तू कुठे काय शिकतोस, तू कुठे काय शिकतोस. बघा सुरुवातीला काय करणार तुम्ही, What लिहिणार. ठीक आहे, त्याच्यानंतर हेल्पिंग वर्ब do लिहिणार, कारण तू आले समोर म्हणून. ठीक आहे, सब्जेक्ट काय लिहिला, तू. त्याच्यानंतर what do you, त्याच्यानंतर काय लिहायचं तुम्हाला, क्रियापद, शिकणे म्हणजे लर्न किंवा स्टडी पण लिहू शकता तुम्ही. What do you learn, आणि कुठे म्हणजे वेअर.
ठीक आहे, वेअर हे आणि प्रश्नचिन्ह, What do you learn where अशा प्रकारे. ठीक आहे, बघा आता तुम्हाला या ठिकाणी याचं नकारार्थी वाक्य बनवायचे. ठीक आहे, तुम्ही बनवले असेल. बघा, तू कुठे काय शिकत नाहीस. ठीक आहे, हे वाक्य आहे. काय, कायसाठी काय येणार सुरुवातीला? What, त्याच्यानंतर डू, त्याच्यानंतर तूसाठी यू, त्याच्यानंतर काय येणार बघा What लिहिलं, त्याच्यानंतर हेल्पिंग वर्ब do लिहिलं, त्याच्यानंतर सब्जेक्ट तू म्हणजेच यू लिहिलं, त्याच्यानंतर काय नॉट, त्याच्यानंतर क्रियापद काय शिकणे म्हणजे लर्न, आणि त्याच्यानंतर वेअर म्हणजे कोठे आणि प्रश्नचिन्ह. What do you not learn where म्हणजे तू कुठे काय शिकत नाहीस. बघा, किंवा असं पण म्हणू शकता तुम्ही What don't you learn where. ठीक आहे, दोन्ही प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा पुढचं वाक्य आहे, त्याला काय आवडते. त्याला काय आवडते. तर बघा या ठिकाणी काय ना प्रश्न विचारलाय म्हणजे सुरुवातीला What लिहिणार, त्याच्यानंतर काय त्याला. बघा त्याला आले पण सब्जेक्ट म्हणून आले म्हणजे या ठिकाणी तुम्ही काय लिहिणार, ही लिहिणार. काय ही, पण त्याच्या आधी तुम्हाला हेल्पिंग वर्ब वापरायचं आहे, मग ही साठी हेल्पिंग वर्ब काय असणार आहे, डज. ठीक आहे, What does he, ठीक आहे, What does he आणि आवडणे म्हणजे काय लाईक आणि प्रश्नचिन्ह, What does he like, त्याला काय आवडते. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही नकारार्थी वाक्य बनवा याचंच. तर बघा मित्रांनो, तुम्ही नकारार्थी वाक्य बनवलं असेल त्याला काय आवडत नाही. ठीक आहे, काय न प्रश्न विचारलाय What येणार सुरुवातीला, त्याच्यानंतर डज येणार कारण सब्जेक्ट आपला तो आहे म्हणून. ठीक आहे, ही, What does he, त्याच्यानंतर काय येणार नॉट, त्याच्यानंतर लाईक आणि प्रश्नचिन्ह, त्याला काय आवडत नाही, What does he not like किंवा What doesn't he like, दोन्ही प्रकारे तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे, तर हे तुम्हाला समजले असतील 5 वाक्य. तर बघा मित्रांनो, या प्रकारचीच 10 उदाहरणे तुम्हाला सरावासाठी दिले जात आहेत. तुम्ही याला कमेंट बॉक्समध्ये पण लिहू शकता, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी चेक करून सांगितलं जाईल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर करा. Thanks for watching.